नमस्कार, मी डी. टी. आंबेगावे, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Press संपादक आणि पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य या नामांकित संघटनेच्या मुखेड तालुका कार्यकारिणीसाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डी. टी. आंबेगावे यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्हाध्यक्ष संजीवकुमार गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनकांबळे बेटमोगरेकर, जिल्हा उपाध्यक्ष उद्धव मामडे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांची बैठक पार पडली. या बैठकीच्या सुरुवातीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय महासचिव सीताराम येचुरी यांना आदरांजली वाहण्यात आली. तदनंतर प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाच्या मुखेड तालुका नूतन पदाधिकाऱ्यांची मान्यवरांच्या उपस्थितीत निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये मुखेड तालुका अध्यक्षपदी मोतीपाशा पाळेकर, उपाध्यक्ष विठ्ठल कल्याणपाड, सचिव ॲडव्होकेट रणजित जामखेडकर, कोषाध्यक्ष रवी सोनकांबळे, सहसचिव आसद बलखी, सल्लागार जयभीम सोनकांबळे, प्रसिद्धी प्रमुख बालाजी शिंदे उंद्रीकर आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. तसेच लातूर जिल्हाध्यक्ष लवकुमार शिंदे यांना बढती देत त्यांची मराठवाडा अध्यक्षपदी तर नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी बाबूराव वाघमारे यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष डी. टी. आंबेगावे तर मार्गदर्शक म्हणून मराठवाडा अध्यक्ष लहुकुमार शिंदे, नांदेड जिल्हाध्यक्ष संजीवकुमार गायकवाड यांची उपस्थिती होती. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना डी. टी. आंबेगावे म्हणाले की पत्रकारांवर अन्याय अत्याचार होऊ देणार नाही. पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करत असताना काही वेळा जाणून बुजून पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना नाहक त्रास देत धमकवण्यात येतं. अशावेळी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघाच्या माध्यमातून राज्यातील पत्रकारांवरील अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी नेहमी प्रयत्न करणार असून पत्रकारांच्या कुटुंबियांचे आरोग्यविषयक आणि शैक्षणिक प्रश्न सोडवणार असल्याचं सांगितलंय. यावेळी मराठवाडा अध्यक्ष लहुकुमार शिंदे यांनी मराठवाड्यासह राज्यातील पत्रकार संघटनेशी जोडणार असून त्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहूया असं आवाहन केलं. तर नांदेड जिल्हाध्यक्ष संजीवकुमार गायकवाड यांनी मुखेडच्या नूतन कार्यकारिणीस शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुक्यातील पत्रकारांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निर्भीड पत्रकार तथा संघाचे नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनकांबळे बेटमोगरेकर यांनी तर आभार आसद बलखी यांनी मानले.
नमस्कार सर. तर आजची जे कार्यक्रम झालेले आहे सर पत्रकार संघाचे, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आज प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाची मुखेड तालुका कार्यकारिणी नांदेड जिल्हाध्यक्ष संजीव कुमार गायकवाड दादा, भारतभाऊ सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुखेड तालुका कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. सर्वप्रथम सर्व मुखेड तालुका कार्यकारिणीचे या ठिकाणी सुरुवातीला अभिनंदन करतो. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य ही संघटना पत्रकार आणि त्यांचं कुटुंब यांच्यासाठी कायम लढणारी, कायम काम करणारी ही संघटना आहे.
या पत्रकारांच्या कुटुंबासाठी ज्या ज्या समस्यांना, ज्या ज्या अडचणींना सामोरं जावं लागते त्यासाठी सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी काम करतायत आणि भविष्यातही चांगल्या पद्धतीनं करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पत्रकारांचं कुटुंब आलं, त्याचबरोबर पत्रकारांचे जे काही पाल्य आहेत त्या पत्रकारांच्या पाल्यांनाही जी शैक्षणिक मदत आहे ती शैक्षणिक मदतसुद्धा या प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या माध्यमातून आपण करतोय आणि भविष्यात ती करणार आहोत. या ठिकाणी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ मुखेड तालुका कार्यकारिणी या सर्व टीमला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.